नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात अग्रवाल भवन येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली दे नवापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आढावा बैठक संपन्न झाली नवापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखत या बैठकीत घेण्यात आल्या बैठकीला माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी माजी खासदार डॉक्टर हिना गावित भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माडी भाजपा पदाधिकारी अनिल वसावे प्रणव सोनार एजाज शेख आदी उपस्थित होते नवापूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून आला पाहिजे तसेच मोठ्या संख्येने भाजपा नगरसेवक उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली घोषित झाले आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना जोरात तयारी करावी लागते काही उमेदवार असतील आपण कार्यकर्ते म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी दे त्याच्या मागे तास्तीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे मागच्या पाच वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या आपण खूप मेहनत घेतली पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या आपल्या मागच्या निवडणुकीत पराभव झाला मेहनत केली आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले या ठिकाणी लोकांकडून लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी यश मिळेल फक्त यामध्ये मला विनंती तुम्हाला सगळ्यांना करायची आहे आता मी यादी बघत होती आपल्याकडे खूप इच्छुक उमेदवार आहेत एका प्रभागामध्ये आपल्याकडे तीन चार लोकांची उमेदवारी मागितली एकच असते पक्षाने तो कुठला निर्णय केला आपल्याला समजा उमेदवारी नाही मिळाली नाराज होऊ न आपल्याला आता उमेदवारी मिळाली नाही तर तसं विठू भाऊनी सांगितलं आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अनेक संध्या पक्षाकडून मिळू शकतात